मित्रो, आपण बोलत असताना जी शब्दयोजना करतो, जी शब्दांची निवड करतो, ती सकारात्मक असणं गरजेचं असते. कारण शब्द गोड तर नातं गोड. शब्दानेच काम होते आणि शब्दानेच काम नासते असं म्हणतात. तर शब्दांची निवड धड असेल तरच नातं गोड राहते. यासाठी शब्दांची निवड करताना, वाक्ये नीट वापरताना काय काळजी घेतली पाहिजे, आपण थोडक्यात आता आज बघणार आहोत. बघा, आपलं जेव्हा काम असते एखाद्या व्यक्तीकडं, तेव्हा कशी भाषा वापरतो? काही माणसं जेव्हा काम असताना अतिशय गोड बोलतात, अतिशय नम्रतेनं बोलतात का अगदी वाकून बोलतात. काम संपल्यानंतर तसं बोलतात का? नेते मंडळी बघा, निवडणुकीच्या वेळा त्यांची भाषा आणि निवडणूक संपल्यानंतर त्याची भाषा. यामुळं काय होते माहिती आहे का? लोक आपलं ऑब्झर्वेशन करतात, आपल्याला आपलं निरीक्षण करतात, आपलं परीक्षण करतात आणि आपली प्रतिमा त्यांच्या मनामध्ये तयार होत असते. तुम्ही का काम असताना आणि काम नसताना जर त्याच सकारात्मक पद्धतीनं बोलत असाल तर लोक तुमच्याकडे जास्त आकर्षित होतात, लोक तुमचं जास्त काम करून देतात. हा फायदा होत असतो आणि नातेसंबंध चांगले राहायला मदत होते. कारण आयुष्य हे सगळ्यांनाच वाटते आनंदी, समाधानी, प्रसन्न जगता आलं पाहिजे, नात्यात गोडवा असला पाहिजे, सगळ्यांना वाटतं. पण हा गोडवा टिकून ठेवण्यासाठी, वाढवण्यासाठी आपला संवाद, आपली भाषा, आपले शब्द, आपले वाक्य आपल्याला नीट वापरता आले पाहिजे. हे बऱ्याचदा आपल्याकडनं ते होत नसल्यामुळे बरेच माणसं आपल्यापासून तुटतात. जसं तलवारीनं लाकडं तुटतात तसं शब्दानं माणसं तुटतात आणि ती दूर जातात. हवी हवीशी वाटणारी माणसंसुद्धा दूर निघून जातात, लक्षात ठेवा. आणि मग तुमच्या हातामध्ये, आपल्या हातामध्ये पश्चातापाशिवाय दुसरं काही येत नाही. त्यामुळं शब्दांचा वापर अतिशय योग्य करणं, शब्द हे दुधारी तलवार आहे असं म्हटलं जातं. त्याच्याने मनं कापली जातात आणि मग माणसंही दूर जातात. म्हणून शब्दांचा वापर अतिशय काळजीपूर्वक केला पाहिजे, कारण शरीरावरचे घाव लवकर बरे होऊ शकतील, पण मनावर झालेले घाव लवकर बरे होत नाहीत, काही काही कायमस्वरूपी राहतात. म्हणून मित्र, आपल्याला समाजात जगायचं आहे, सर्वांसोबत राहायचं आहे, तेव्हा शब्दांचा उपयोग योग्य पद्धतीनं करायला आपण शिकलं पाहिजे. हाच या बोलण्यामागचा उद्देश आहे. आपण जितका प्रयत्न होता येईल तेवढा करूया.
तर निवड आणि वापर ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपण निवड योग्य केलेली आहे, पण तो वापर प्रत्यक्ष बोलताना मात्र ते बोललो नाही. बऱ्याचदा मन तयार होत नाही इतरांचं कौतुक करायला, इतरांचा गौरव करायला, इतरांचं अभिनंदन करायला, इतरांची प्रशंसा करायला. काही जणाला असं वाटते की आपण जर त्याचं कौतुक केलं, प्रशंसा केली त्यांचं, तर तो आपल्यापेक्षा मोठा होईल असं वाटते. असं काही होत नसते. तुम्ही मोठे होता खरं तर. इतरांचं कौतुक केल्यानंतर त्याला मानणारी माणसंसुद्धा तुम्हाला मानायला लागतात. आणि तो जर तसा सकारात्मक नसेल तर लोक म्हणतात हे नालायक आहे आणि तुमच्याबद्दलच तुम्ही लायक आहात. अशा पद्धतीचे लोक तुमच्याबद्दलच चांगली प्रतिक्रिया व्यक्त करतात. अरे तो इतका मोठा माणूस असूनही हा आपला नालायक किती चुकीचं बोलला तरी तो माणूस किती संयमानं घेतला, किती चांगलं बोलला, तो ग्रेट आहे. अशा पद्धतीची लोक भावना तुमच्याबद्दल तयार होते, तुमचं यश असते. तर आपण अनेक बाबतीत सुधारणा करायला शिकतो, पण शब्दांची निवड करण्यात आणि शब्दांचा वापर करण्यामध्ये तितकी काळजी घेतो का, का घेत नाही, याचा आत्मपरीक्षण आपण करूया. आणि त्यानंतर बघ वापरणाऱ्या शब्दांची निवड आणि वापर आणि वापरा या तीन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. शब्दांची निवड, दुसरा शब्दांचा वापर आणि मग त्याचे परिणाम काय, या गोष्टीचा विचार करूनही आपण शब्दांचा वापर केला पाहिजे. परिणाम काय होतो त्या शब्दाचा. त्याचबरोबर शब्दांचा वापर करत असताना पुढच्या व्यक्तीचं वय, पुढच्या व्यक्तीचं पद आणि हे सुद्धा विचारात घेऊन त्या व्यक्तीला बोललं पाहिजे. मित्रासारखं मोठ्या माणसाला नाही बोलता येईल आपल्याला. मित्राला जसं अरेतुरेच्या भाषेत बोललं जाते, मोठ्या माणसाला तसं बोलता येते का? नाही बोलता येत. तर म्हणजे त्या व्यक्तीचं पद, त्या व्यक्तीचं आपल्याशी असणारं नातं आणि त्याचबरोबर ती वेळ कोणती आहे, वेळ आणि काळाचं भान सुद्धा आपल्याला शब्द वापरताना असलं पाहिजे. कोणत्या प्रसंगी कोणते शब्द वापरले पाहिजे. जर आपण चुकलो तर त्याचा हास्यास्पद होऊ शकते. एका व्यक्तीला अशी सवय होती, काही जरी कोणी काही सांगितलं, वाह छान म्हणायची. इतकी सवय होती की त्याच्या तोंडून पहिला शब्द वाह छान, म्हणजे सकारात्मक शब्द जरी असला हा, तरी हा सकारात्मक शब्द प्रत्येक वेळी सकारात्मक ठरत नाही. सकारात्मक शब्दही जर काळ आणि वेळ बदलली तर तो नकारात्मक ठरतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, एका व्यक्तीला जे मी सांगत होतो ना, सवय होती वा छान म्हणायची. एका व्यक्तीनं सांगितलं की बाबा माझ्याकडे चोरी झाली, वा छान म्हणला. आता ते वा छान म्हणणं अपेक्षित नव्हतं, तर तो म्हणाला, म्हणजे त्याला जे काय परिणाम व्हायचा ते झाला त्याचा. तर मित्र, ही गोष्ट अतिशय गरजेचं आहे. आणि बऱ्याचदा काय लोक काय म्हणतात की एखाद्याला जर सांगितलं बाबा अशा शब्दप्रयोग आपण करतो आहोत ते बरोबर नाही, असं जेव्हा सांगितलं जाते तेव्हा माझं बोलणंच तसं आहे असं उत्तर येताना दिसते. मग आपण माझं बोलणंच तसं आहे असं म्हणतो का? असा विचार करा. माझं बोलणं तसंच आहे, आत्ता आहे, पण पुढं राहणार नाही असा विचार करा ना. मी सुधारणा करून घेईल आणि हळूहळू हळू सुधारणा करायला सुरुवात केल्यानंतर सुधारणा होत जाते मित्रांनो. कोणातही सुधारणा होते, कोणताही माणूस हा परफेक्ट असत नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. कारण नातेसंबंधातील सकारात्मक व्हायचं असेल तर सकारात्मक शब्द वापरावे लागेल. नकारात्मक वागून वातावरण सकारात्मक होत नाही व नातेसंबंध सकारात्मक होत नाही. त्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. कडुलिंब पेरून गोड ऊस आपल्याला आस्वादायला मिळणारच नाही. म्हणून आपला बऱ्याच जणांचं सहज बोलीन चव गेली अशा पद्धतीचं बोलणं असते, किंवा आपण बऱ्याचदा गृहीत धरून बोलतो, यांच्याशी असंच बोलायचं असते. एक जण म्हणला की सर या बायकांशी असंच बोलायलाच असते, नोकरांशी असंच बोलायचं असते. हे चुकीचं आहे. हे पारंपरिक दृष्टिकोन आहे, हा संकुचित दृष्टिकोन आहे, हा नकारात्मक दृष्टिकोन आहे. असं नाही. नोकरी माणूस आहे, बायकोही माणूसच आहे, नवराही माणूसच आहे, सर्व माणसं आहे. आणि माणसाला जर काय आवडते तर सन्मान प्रिय असतो, स्वतःचा सन्मान प्रिय असतो. आणि सगळ्या जगात सर्वात महत्त्वाची व्यक्ती आपण स्वतः असतो असं अनेकाचं मत आहे. त्यामुळं त्या व्यक्तीला आपण अधोरेखित करणं, महत्त्व देणं, त्याला सन्मानजनक शब्द प्रयोग करणं हे अतिशय गरजेचे असतात. बऱ्याचदा आपण त्याचा अपमानास्पद बोलतो आणि त्याच्याकडून आपण सन्मानाची अपेक्षा करतो, ते मिळत नाही. म्हणून अनेक जण चिडतात. त्याची बायको कशी छान बोलते, तू का बोलत नाहीस? ते बायको म्हणते त्यांचा नवरा किती छान बोलते त्याच्या बायकोला, तुम्ही का मला बोलत नाही? हे एकमेकासोबत एकमेकाला भीक मागण्याचा सवय आपण करत राहतो. पण ते एकमेकाला सन्मानजनक जर शब्द वापरायला सुरुवात, कोण अगोदर वापरायचं याबद्दल बऱ्याचदा अडून बसतात माणसं. जेव्हा काम पडलं तेव्हा तेव्हा म्हणत नाही आपण, काम पडलं तेव्हा गोड बोलायला सुरू करतो आपण स्वतःहून. एरवी जेव्हा विषय असतो तेव्हा नाही, तिनं सुरू करायला पाहिजे, त्यानं सुरू करायला पाहिजे. ही जी अट्टेल तट्टूपणा, हा जो दुराग्रह आहे ना, ह्या दुराग्रहाचा परिणाम जगाला काही हो राहो, पण तुम्हाला त्याचा त्रास होतो एवढं नक्की आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आणि सकारात्मक शब्दाने, सकारात्मक वाक्याने वातावरण सकारात्मक राहायला मदत होते, घरातलं, ऑफिसमधलं सुद्धा. म्हणून शक्य तेवढं सकारात्मक शब्दप्रयोग आपल्याला करता आलं पाहिजे, कारण ही सवय नकारात्मक बोलून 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 झालेली आहे, त्याला वळण लावायला थोडा वेळ लागेल, पण शक्य तेवढा प्रयत्न तरी करायला पाहिजे. सकारात्मक वातावरण तयार झालं की सकारात्मक वातावरणामध्ये नातं सकारात्मक होते आणि नातं सकारात्मक झालं, नातं गोड झालं की मग एकमेकाची ओढ लागते आणि एकमेकाची ओढ लागली की मग तिथं प्रेम तयार होतं आणि प्रेमातून माणसाचं एकमेकाचं काम, एकमेकाला सन्मान देणं हे अधिक व्हायला सुरुवात होतं. म्हणून हे वातावरण आपल्या शब्दातनं, आपल्या कृतीतनं, आपल्या उक्तीतनं हे सकारात्मक वातावरण तयार करणं ही आपली जबाबदारी आहे. मित्र, सकारात्मक शब्द अनेकदा जादूसारखं काम करतात. एखाद्या सकारात्मक शब्दामुळे माणसाचं जीवन चेंज होऊन जातं आणि एखादी परिस्थितीसुद्धा खूप चेंज होऊन जाते. त्यामुळं सकारात्मक शब्दाची जादू ही आपण कायम लक्षात ठेवली पाहिजे. कधी कधी ती ज्या एखाद्या वेळी सकारात्मक शब्दाची जादू चालली नाही तर ते अनेकदा चालते, पण एखादा दुष्परिणाम तर होत नाही सकारात्मक शब्दांचा वापर करत गेला तर योग्य वेळी. तर मित्र, विचार पहिल्यांदा आपण जेव्हा व्यक्तीला भेटल्यानंतर कोण नमस्कार करावा, मी आधी का करू, अशी एका प्रकारे एक माणसाची धारणा असते. मोठी माणसं हा विचार करत नाहीत. पहिल्यांदा नमस्कार म्हणतात, सगळ्यांना नमस्कार, सर्वांना नमस्कार आणि नम्रतेनं म्हणतात. आपण तसं म्हणत नाही. पहिल्यांदा नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ, जय अण्णा, जय लहुजी, जे काय तुम्ही म्हणता ते त्या व्यक्तीला तुम्ही म्हणत जा. सुरुवातीला कोणी केलं तर काही फरक पडत नाही फारसा. हां, एखादे ठीक आहे, ऑफिसमध्ये असेल तर ऑफिसचे जे काही शिष्टाचाराचे संकेत तिथं जर जे घालून दिले असतील गव्हर्नमेंटनुसार तर त्या ठिकाणी ठीक आहे. तिथं त्या तिथल्यानुसार आता शालूट मारायचं आहे तर कोण मारायचं, तर सिनियरने शालूट मारायचं का? नसतं तिथं शालूट. पोलीस खात्यामध्ये तुम्ही बघा, ज्युनियर शालूट मारतात अधिकाऱ्याला. त्या ठिकाणी ठीक आहे, त्याला मारू द्या, तुम्ही नाही मारू, पण त्याला सकारात्मक रिस्पॉन्स मात्र तुम्ही द्यायला पाहिजे, एवढाच तो काही भाग आहे. तर आणि बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, आपण कृती सॅल्यूट मारणारे असते पण भाव सॅल्यूट न मारणारे असतात, ते तो पुढच्या व्यक्तीला लक्षात येते. म्हणून आपले भाव लक्षात येतात, भाव पुढच्यापर्यंत पोहोचत असतात, याची जाणीव ठेवायला पाहिजे. बऱ्याचदा आपल्याला कळते, केलो की नमस्कार, मारला की शालूट. अहो पण त्या शालूट मारण्यामध्ये जुलमाचा रामराम होता तो, आणि तो जुलमाचा रामराम त्याला कळाला आणि मग जुलूम सुरू झाला, असं होतं ते. म्हणून <clears throat> किमान आवडो अथवा न आवडो, तुम्हाला आवड निर्माण करून जगावंच लागेल. ऑफिसर <clears throat> सोबत तुम्हाला सकारात्मक बोलावं लागेल, सकारात्मक वागावंच लागेल, नाहीतर तर तो तुमच्यासोबत चुकीच्या पद्धतीनं वागेल आणि तुम्हाला कसं घालून पाडून बोलता येईल, तुमचे कामं कसे अडवता येईल याचाच तो सातत्यानं प्रयत्न करेल आणि त्याची टीम तुमच्या पाठीमागे लावेल तो. त्यासाठी सकारात्मक शब्दप्रयोग करणं आणि सकारात्मक भाव आणण्याचा आटोकाट प्रयत्न करा, प्रॅक्टिस करा, सराव करा. जसं नाटकामध्ये एखादा भाव आणून तो शब्द उच्चारण्यासाठी प्रॅक्टिस केली जाते, तसे शब्द वापरायला पाहिजे. तर विचारपूस नमस्कार हे तर झालं, पण विचारपूस करा. का मजेत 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 ना सर, मजेत, आपण मजेत, अशी विचारपूस, कसं काय चाललंय, मग तुम्ही मजेत आहात ना, घरची मंडळी कशी आहे, ही जी एकमेकाला मग काय होतं माहिती आहे का, याचं असं का विचारलं पाहिजे? तर बऱ्याचदा काय होतं, तर तुम्ही कोणाला तर भेटलेले असता, मग तुम्ही नमस्कार केला आणि निघून गेलात समजा, काही विचारला नाही त्यांच्या नात्यासंबंधी, त्याच्या घरातल्या कुटुंबियासंबंधी. काय होतं तर मग तो व्यक्ती जाऊन सांगतो, अमुक अमुक व्यक्ती आपला माणूस भेटला होता, मग काय म्हणाला, काय विचारला, मग तेव्हा काही नाही, नमस्कार तेवढा केला, म्हणजे आमच्याविषयी काही आठवण काढला नाही का, आम्हाला विचारला नाही का, हा नाही काही विचारला नाही. माणसाचं मन दुखवलं जातं. नाही जर तुम्ही जर म्हणला सगळे बरे आहेत ना, सगळे बरे आहेत ना म्हणा, एकाचंच नाव घेतलात ना, आमची मेहुणी कशी आहे एवढंच म्हणू नका, तरी नातेवाईक म्हणा थोडं, एवढंच एखाद्याच व्यक्तीचं पर्सनल एखाद्या व्यक्तीचं नका नाव घेऊ. तुम्हाला वेळ नसेल तर मग, वेळ असेल तर मग सगळ्यांचे नावं घेऊन व्यवस्थित, एरवी नाही, मग सगळे ठीक आहेत ना, सगळे व्यवस्थित आहेत ना, सगळ्यांचं बरं चाललंय ना असं म्हणा. म्हणजे ते काय म्हणाला तर सगळ्यांचं विचारपूस केलेला आहे असा त्याचा अर्थ जातो आणि मग तो म्हणतो वा सगळ्यांची विचारपूस केली, त्याला बरं वाटतं, त्यांना बरं वाटते. म्हणून ते तिथली तुमच्या आता वेळ नसेल तेव्हा, आणि वेळ असेल समजा त्या घरात चार व्यक्ती असतील तर चार व्यक्तीबद्दल विचारणा तुम्ही करायला पाहिजे आणि ते थोडक्यात करा, जास्तीचं काही चर्चा करण्याची गरज नसते. आणि गृहीत धरून बऱ्याचदा आपण जेव्हा शब्दाची सुरुवात ही गृहीत धरून करू नका. बऱ्याचदा काय होतं, आपण गृहीत धरून पुऱ्याला हसायला जातो, पण त्याची मनस्थिती बेकार झालेली असते, घरात काही जरी झालेलं असतं, ऑफिसमध्ये काहीतरी झालेलं असतं, बाहेर कुठं काहीतरी झालं, त्याचं चिडलेलं असतो आणि तुम्ही गृहीत धरून त्याला काहीतरी हसायला लागता, तो चिडलेल्या मानसिकतात असतो, तेव्हा मग तो भडका उडतो. त्या अशा प्रसंगी सुरुवातीलाच गृहीत धरून त्याला हसणारं बोलू नका, चिडवणारं बोलू नका. पहिल्यांदा त्याचा मूड पहा आणि मूड पाहून मग शब्द कसे वापरायचे. आता परत वातावरण गरम दिसायला गड्या म्हणाला असेल तर तेव्हा तुम्ही त्या गरम वातावरणानुसार शब्दाचा प्रयोग करायला शिकलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीची गुड न्यूज कळली, एखाद्या व्यक्तीचं काही काम झालेलं आपल्याला कळलं, तर आपण त्याचं अभिनंदन करताना आनंदानं अभिनंदन करायला पाहिजे. मनापासून अभिनंदन करायला पाहिजे आणि त्याच वेळी करायला पाहिजे जेव्हा तो भेटलेला असेल त्यावेळी. त्यावेळेस काहीच केलं नाही, पुन्हा एखाद्या वेळेस त्यानं जर पार्टी देतो म्हणलं, त्यानंतर अभिनंदन करायला लागलात, तर मग ते तुमचं स्वार्थी दृष्टिकोन आहे असं लक्षात येते. मग तेव्हाच्या तेव्हाच. आणि प्रशंसा करणारे एखादे शब्द तरी वापरायला शिका. काय होतं माहिती आहे काय, प्रत्येक व्यक्तीमध्ये काही गुण असतात, तसे काही दोष असतात आणि मग त्यातल्या फक्त गुणावर आपण थोडंसं अधोरेखित करा. एखादा गुण जो काय असेल त्याचा अधोरेखित जर आपण करायला शिकलो तर नक्की आपले त्या व्यक्तीसोबतचं नातं चांगलं राहायला मदत होते. कारण पुढच्या व्यक्तीची आवड पाहून आपण शब्दांची निवड केली तर ती शब्दांची निवड अधिक अर्थपूर्ण ठरते. आता उदाहरणार्थ त्याला नोकरीच आवडत नाही, तर अशा वेळी त्याच्या नोकरीबद्दल काही विचारू नका. त्याला त्याचं एखादं संगीतात त्याला आवड आहे, क्रिकेटमध्ये आवड आहे, साहित्य लेखनामध्ये आवड आहे, तर ज्याला तो जी गोष्ट आवडीनं करतो, ते पोट भरण्याचा धंदा म्हणून करत असेल तर त्याची आवड नसेल त्याविषयी कशाला विचारता. त्याच्या आवडीचा विचार करून जर शब्दांची निवड केली तर त्याला तो आनंदित होईल आणि तो आनंदित झाला तर अधिक सकारात्मक पद्धतीनं तो आपल्याशी बोलेल आणि आपलाही सकारात्मक संवाद होईल. म्हणून आवड लक्षात घेऊन आपण त्याच्याशी बोललं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्याला आयुष्यामध्ये अनेक जण मदत करत असतात, मदत केलेली असते आणि अशा वेळी या मदतीला प्रतिसाद म्हणून काय शब्द आले पाहिजे, तर त्याला कृतज्ञतेचे, थँक्यूचे शब्द. म्हणून तर thank you हे शब्द चा उगम झालेला आहे. आभारी आहे असा शब्द. तर ते आभारी आहे हे सुद्धा, आभारी आहे तुझा मी, आभारी आहे असं नाही, मी आभारी आहे आपला, आपलं आपलं आपण तुम्ही माझं काम केलात आणि त्या कामाचा मला फार फायदा झाला, एवढं जरी म्हटलं जाते, काय फायदा झाला काय नाही सांगायला तेव्हा वेळ नसेल तर तेवढं जरी म्हटलं तरी पुरेसं ठरते त्या प्रसंगी. म्हणून कृतज्ञता व्यक्त करणं आणि ती वेळप्रसंगी कृतज्ञता व्यक्त करणं, ते समोरही व्यक्त करू शकता, माघारी पण व्यक्त करू शकता. पण तर अनेकांनी आपले आपले कामं केलेली असतात, मदत केलेली असते, आपण ते विसरून जातो आणि पुन्हा काम सांगतो त्यांना. तेव्हा काय होतं, त्या व्यक्तीला असं एक अपेक्षा असते, एखाद्या व्यक्तीनं आपलं काम केलं की त्या व्यक्तीनं आपली ती आठवण ठेवायला पाहिजे, आपल्याला आठवणीत ठेवायला पाहिजे हे प्रत्येकाला आवडतं. दुसऱ्या पुढच्या व्यक्तीने आपल्याला आठवणीत ठेवावं आणि जे आठवणीत ठेवलं की पुढच्या माणसाला बरं वाटतं. मग त्या व्यक्तीची आठवण एखाद्या वेळेस करून जर आपण दिली तर ते शब्दप्रयोग त्यांना आनंददायी ठरत असतात.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण पुन्हा काम सांगतो तेव्हा मग ते काय म्हणते मग आपल्याला, तो म्हणते काम केलं की तुम्ही विसरून जाता, कामाच्या वेळेस माझी आठवण येते, असं तो नकारात्मक बोलतो तुमच्यासोबत. खरं ते सत्यच असतं. पण अशा वेळी मग तुम्ही काय उत्तर द्यायला पाहिजे? नाही जाऊ दे मग, तू करणास तर करणास, मी दुसऱ्याकडून करून घेतो, असं नाही म्हणायला पाहिजे. कारण तो माणसं किती बदलणार आता. हां, माणसं तयार करता येत नाहीत ना आपल्याला, न जन्म थोडंच देता येते त्यांना. हां, तर त्याच्या आईवडिलांनी घडवलं, वाढवलं, त्यांच्या गुरुजींनी शिकवलं, तो शिकला आणि त्याच्या ज्ञानाचा, त्याच्या कौशल्याचा, त्याच्या शहाणपणाचा आपला उपयोग होत आहे. त्यावेळेस त्याला नाकारण्यापेक्षा त्याचा स्वीकार करून त्यावेळेस म्हणायचं, बाबा ठीक आहे, चूक झाली असं म्हणायचं, सॉरी म्हणायचं. पण एक लक्ष, पण सॉरी म्हणायचं, पण आठवण, डॉक्टरांची आठवण कधी येते? बिमार पडलं तेव्हा. देवाची आठवण संकटातच येते. अशा पद्धतीनं तुम्ही माझ्यासाठी डॉक्टर आहात, माझ्या प्रश्नांची उत्तरं देणारे, असं जर त्याला जर बोललं आणि जे झालेलं त्याबद्दल सॉरी म्हटलं तर अजून नातेसंबंध चांगले राहायला, रिलेशन चांगले राहायला मदत होत असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढच्या व्यक्तीचे जेव्हा आपण त्याच्याशी संवाद साधतो तर त्याला काही जे आवडणाऱ्या आठवणीची स्मरण आपण त्याला करून दिलं पाहिजे. संवाद साधताना चांगल्या आठवणी, जेव्हा एखाद्या गाडीमध्ये आपण प्रवास करतो, आपण तिथं चांगल्या चांगल्या आठवणीची आठवण काढली पाहिजे. हां, सकारात्मक आठवणींना उजाळा दिला पाहिजे. नकारात्मक आठवणीला उजाळा दिला की तीच दोरी वळल्या जाते आणि मग तेच नकारात्मक आणि वातावरण खराब होऊन जातं. तर हे मी सांगत होतो. तर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एखादा व्यक्ती काय करत असतो, आपल्याला एखादी चांगली सूचना करतो, पण तो वेळ निघून गेलेली असते, वेळ निघून गेलेली असते. आता एका व्यक्तीनं मला सूचना केली की आज एकादशी आहेत, आज एकादशीच्या दिवशी विठ्ठलाविषयी, भक्तीविषयीचं एखादं कार्यक्रम घ्यायला पाहिजे होता आपण ऑनलाईन. आता सूचना त्यांनी केलेली आहे, चांगली सूचना आहे असं आपण त्यांना म्हटलं, बरं वाटते. काय उगं ऐनवेळी काय बी सुचवता, झोपेतून उठल्यासारखं, असलं शहाणपण मला सांगू नका. मग तो मग पुन्हा काहीच सुचवणार नाही, योग्य वेळी पण सुचवणार नाही, वेळेच्या आधी पण सुचवणार नाही. तो तुमच्यापासूनच सुचवायचं सोडा, तुमच्यापासून तुटून जाईल. त्यामुळेच म्हणायचं की मस्त आहे, छान आहे, छान आहे, चांगली आहे सूचना म्हणायचं आणि थांबायचं त्यांना. उलट त्यालाच वाटेल, अरे आपण उशीर केला तरी यांनी आपल्या सूचनेचं स्वागत केलं, आपलं कौतुक केलं, असं वाटेल.
कधी कधी काय होतं, एखादा व्यक्ती तुम्हाला काम सांगते, तुमच्याकडून होऊ शकत नाही, तेव्हा त्याला योग्य पर्याय पण आपल्याला जर सांगितलं तर त्याला एक डायरेक्शन मिळते, तुमच्याविषयी राग येणार नाही, उलट त्या व्यक्तीचा तो शोध घेईल आणि तो पुढे जाईल. त्यामुळे अशा वेळी जे प्रत्येक वेळी मार्ग काढणारं, पर्याय सुचवणारंसुद्धा आणि योग्य सकारात्मक बोलणं हे अधिक फायदेशीर ठरू शकतो. तर मित्र, दुसरं एक महत्त्वाची गोष्ट मी आपल्यासोबत सांगणार आहे की एखादा व्यक्ती आपल्याकडे येतो आणि मी हे काम करायला सुरू केलं होतं, पण माझ्यानं आता ते काम होत नाही वा असं वाटायला लागले, काय करावं काही समजणार नाही, तर त्याला you can do it म्हणा. तुम्ही काम हे करू शकता, तुमच्यात क्षमता आहे, कौशल्य आहे, शहाणपण आहे, तुम्ही अतिशय जिद्दी आहात, निष्ठेनं काम करता आणि ते तुम्ही करा. काही योग्य काही मार्गदर्शन लाभलं, काही सहकार्य लाभलं, माझ्यानं जे शक्य असेल ते मी करायला तयार आहे आणि आणखीन काही सहकार्य करणारे माणसं आपण तयार करू, असं जर आपण त्याला बोललं तर नक्की मित्र हो की त्या तशा शब्दांच्या निवडीमुळे तो माणूस पुन्हा एकदा उत्साहानं गतीनं कामाला लागू शकतो. आणि एखादा माणूस आपल्याला जेव्हा दुःख सांगतो तेव्हा असं का, म्हणजे तुम्हाला त्याचं जेव्हा दुःख सांगतो तेव्हा तुम्हाला थोडं तरी असं जाणवलं पाहिजे की त्यांच्या दुःख सांगण्याशी तुम्ही समरस होत आहात, ते तुमचंच दुःख असल्यासारखं समरसतेनं ऐकून घेतात असं वाटलं पाहिजे. तर तो माणूस तुमच्याशी भावनिकदृष्ट्या चिटकून राहतो. ही गोष्ट अतिशय लक्षात ठेवा. आणि सकारात्मक अभिप्राय आपल्याला देता आलं पाहिजे. एक उदाहरण मी सांगतो तुम्हाला, ते अतिशय महत्त्वाचं उदाहरण आहे आणि ते घडलेलं उदाहरण आहे. यशाचा राजमार्ग या पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन कुसुम सभागृहामध्ये माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, आदरणीय माजी राज्यमंत्री DP Sawant साहेब यांच्या हस्ते आणि अनेक दुसरे 2-3 व्यक्ती होते, अमर राजूरकर साहेब, इतर काही व्यक्ती होते त्यावेळेस. आणि मग काय केलं होतं, ते पुस्तकाचं जी काही पॅकिंग असते त्या दुकानदारांनी जरा फारच पक्की करून दिली होती, ते निघायला जरा अवघड जाऊ लागलं होतं का प्रकाशन होताना. मग त्यावेळेस एकजण सहज म्हणाला की जरा हे काढायला अवघड जाते, थोडा थोडं काढायला अवघड चाललंय. तर तेव्हा अशोकराव चव्हाण साहेब म्हणाले की यशाचा राजमार्ग अवघडच असतो. म्हणजे या ठिकाणी मग त्या ठिकाणी सगळेजण हसले. सांगायचा हे तात्पर्य असं आहे की या प्रसंगी तर तशी जी मिस्किल जी टिप्पणी होती ती सकारात्मक होती खऱ्या अर्थानं. तिथं जर राहू द्या मग हे असं नाही करायला पाहिजे असं जर बोललं असतं तर ते तिथलं वातावरण नकारात्मक झालं असतं. तर म्हणजे अशा प्रसंगी आपण आपल्या शब्दाने वातावरण सकारात्मक होईल असे शब्दप्रयोग आपल्याला वापरता आलं पाहिजे. कधी कधी काय होतं माहिती आहे काय, आपण काय म्हणतो, माफ करा मला उशीर झाला, बरं का तुम्हाला खूप त्रास झाला असेल, अनेकांचे मला फोन पण येत होते, मग काय फोन केलेत की काय काय सांगितलेत की तिथलं एक वातावरण, अरे एवढं काय एवढं सिरियस नाही, एवढं या माणूस एवढा मोठा माणूस आपल्याला माफी मागायला, मग त्याच्या गिल्टी वाटायला लागते पुढच्या व्यक्तीला. त्यापेक्षा आपण असं म्हणायचं की माझी आपण वाट पाहिल्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे, असं नम्रतेनं हात जोडलं, तुम्ही माझी सर्वांचं मी मनापासून ऋण व्यक्त करतो, सर्वांचं मनापासून मी आभार मानतो, तुम्ही इतका वेळ थांबलात, तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे, किती माझ्यावर प्रेम करताय, किती प्रेमाचा माझ्यावर तुम्ही वर्षाव केलेला आहे, इतकं वाट पाहिलेली आहेत, तरी ही न पुढच्या वेळेस मात्र नक्की मी वेळेवरच येईल बरं का, याबद्दल मी थोडंसं शब्द हळूवार वापरून पुढे जाऊ शकता, मी दिलगिरी व्यक्त करतो असं म्हणू शकता हळूचपणे. पण त्या माफ करा माफ करा, उशीर झाला उशीर झाला माफ करा यावर जास्त फोकस नाही करायचा, तर त्याच्या चांगुलपणावर फोकस करायचा आपण. म्हणजे कोणत्या शब्दावर फोकस करायचा हे आपल्याला कळणं म्हणजे शब्दांची योग्य निवड करायला शिकणं असं आहे. तर मित्रो, पुढच्या भागामध्ये आणखीन काही मुद्दे संवाद कौशल्याबद्दल आपण पाहूया. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडत आहे आणि तुम्ही इतरांना ते पाठवत आहात, हे जे सकारात्मक प्रतिक्रिया देत आहात, लाईक करत आहात, कॉमेंट्स करत आहात, याचा एक मला मनस्वी आनंद होत आहे. या आनंदामुळे मला काम करण्याची जी ऊर्जा मिळत आहे, किमान 2 व्हिडिओ मी दररोज बनवत आहे. तर आज सकाळी एक बनवला संत तुकाराम महाराजांचे विचार आणि मानसिक स्वास्थ्य, Hanumant Bhopale याच यूट्यूबवर तो डाउनलोड केलेला आहे मी, सॉरी अपलोड केलेला आहे. तर आता दुसरा हा व्हिडिओ मी आपल्यासाठी सादर करतोय, तर आपण त्याचा स्वीकार करावा अशी विनंती करून थांबतो. धन्यवाद.